जगात असा कोणताही देश नाही जिथे कचऱ्याच्या समस्येनं डोकं वर काढलेलं नाहीये कचऱ्याचे डोंगर केवळ आपल्या देशातच नाही तर जगभरात दिवसेंदिवस वाढत चालल्याचं चा चित्र पाहायला मिळत पण आता त्याचं करायचं काय असा प्रश्न सर्वांनाच पडलाय अशातच महाराष्ट्रातील पहिला वेस्ट टू एनर्जी हा प्रकल्प भोसरीतील मोशीमध्ये सुरू झालेला आहे पिंपरी चिंचवड शहरात निर्माण होणाऱ्या सुमारे एक हजार एकशे पन्नास मेट्रिक टन कचऱ्यावर मोशी येथील या घनकचरा व्यवस्थापन प्रकल्पामध्ये प्रक्रिया केली जाते आणि त्यातील सातशे मेट्रिक टन कचऱ्यापासून जवळपास चौदा मेगावॅट एवढी वीज निर्मिती सध्या दिवसाला कचऱ्यापासून होते कचऱ्यापासून वीज निर्मिती प्रकल्प चालवण्यासाठी सुमारे दोन मेगावॅट एवढी वीज लागते वीज ही महापालिकेच्या जलशुद्धीकरण महिला शुद्धीकरण केंद्रांसाठी वापरण्यात येते कचऱ्यापासून वीज निर्मिती प्रकल्पासाठी चिखली येथील महिला शुद्धीकरण केंद्रांमध्ये प्रक्रिया केलेल्या पाच एम एल डी पाण्याचा वापर करण्यात येत असल्याने पिण्याच्या पाण्याची ही बचत या माध्यमातून होते शिवाय वीज निर्मिती प्रकल्पाच्या सहाय्याने आतापर्यंत लाखो युनिट वीज निर्मिती करण्यात आली आहे केवळ कचऱ्याची शास्त्रोक्त पद्धतीने विल्हेवाट या प्रकल्पाच्या माध्यमातून लावली जात नाही तर यामुळे वीज निर्मिती होत असल्याने त्याचा थेट फायदा हा सर्वसामान्यांना होतोय आणि कचऱ्यापासून निर्माण होणाऱ्या दुर्गंधी आणि आजारपणाच्या गंभीर समस्येपासून नागरिकांनी आता सुटकेचा निश्वास टाकलाय मी आता सध्या ज्या भागात आहे तो मोशी भाग आहे <laughs> पिंपरी चिंचवड महापालिकेत हा भाग येतो पिंपरी चिंचवड महापालिका एकोणीसशे ब्याऐंशी ला स्थापन झाली पण तेव्हा मोशी हा जो भाग आहे तो महापालिकेत समाविष्ट केलेला नव्हता आता हे माझ्या मागचा जो प्रकल्प बघताय हा वेस्ट टू एनर्जीचा प्रकल्प आहे म्हणजे एकोणीसशे ला इथं राज्य सरकारनं कचरा डेपो म्हणून घोषित करून टाकलं या भागाला तोपर्यंत इथं कचऱ्याचे अक्षरशः डोंगर झाले होते आता माझ्या समोर या बाजूला डोंगर आहे आणि या बाजूला डोंगर होता जो आता हळूहळू कमी झालाय इथे येण्याचं कारण आणि हा सगळ्या गोष्टी सांगण्याचं कारण एक आहे की वेस्टू एनर्जी महाराष्ट्रातला हा एकमेव प्रकल्प आहे जो कचऱ्यापासून वीज निर्मिती करतोय हा टू एनर्जी प्रकल्प आमदार इथले दादा लांडगे त्या महेश लांडगेने थोडे प्रयत्न केले आणि दोन हजार सतरा साली म्हणजे एकोणीसशे सत्त्याण्णव पासून ते दोन हजार सतरा पर्यंत या कचऱ्यावरती कोणती प्रक्रिया केली जात नव्हती याच्यावरती काही गोष्टी होत नव्हत्या पण इथून पुढे त्यांनी एक पाऊल उचलला आणि दोन हजार सतराला राज्य सरकारचा हा जो कचरा वे डेपो होता जिथं काहीही प्रक्रिया होत नव्हत्या तिथं हा टू एनर्जीचा प्रकल्प त्यांनी मंजूर करून आणला आणि हा सध्या प्रकल्प सुरू आहे महापालिकेच्या अंतर्गत कामं सुरू आहेत वीज निर्मिती होते इथे कचऱ्यापासून आणि बफर झोन जो आहे अत्यंत महत्वाचा असा बफर झोन होता तो बफर झोन पाचशे मीटरचा होता पूर्वी पण त्या गोष्टी त्यांनी लक्ष घातलं या गोष्टी लोकांना ज्या त्रासदायक ठरत होत्या त्याच्यामुळे आरोग्याच्या मोठ्या प्रश्न निर्माण होत होते, जा चा मोड़े चा मोठा होते ते प्रश्न कुठेतरी कमी व्हावे ते पाचशे मीटरचा जो बफर झोन आहे तो शंभर मीटर वरती आता आलेला आहे आणि मोठ्या प्रमाणात तिथून वीज निर्मिती होतीये आता मी कॅमेरामॅनला विनंती करतो की त्यांनी या बाजूला दाखवावं आता हा जो माझ्या उजव्या बाजूचा डोंगर आहे हा पूर्ण कचऱ्याचा डोंगर आहे अशी इथे दोन तीन किंवा त्यापेक्षा जास्त डोंगर होती पण आता केवळ हा एकच आपल्याला इथं बघायला मिळतो दुसरा या बाजूला पण आहे पण तो आता पूर्णपणे कमी झालाय छोटा झालेला आहे अतिशय चांगला आणि स्तुत्य उपक्रम म्हणावा लागेल की कचऱ्यापासून कुठेतरी वीज निर्मिती होतीये आणि यामधून एकतर दुर्गंधी नाहीशी झालेली आहे आजूबाजूच्या परिसरात लोक राहू शकत आहेत नाही कचरा डेपो म्हटलं की आजूबाजूला एकतर रहिवासी भाग असू शकत नाही लोक राहू शकत नाही दिवसा ढवळ्या दिवसा रात्र काही असेल तरी लोकांना दरवाजे उघडणं खिडक्या उघडणं खूप अवघड होऊन जातं आता मी इथं खर तर कचरा डेपोच्या या ठिकाणी उभा आहे पण मी कोणत्याही प्रकारचा मास्क वापरलेला नाहीये किंवा काही नाही कारण इथं तशी परिस्थितीच दिसायला पाहायला मिळत नाहीये हा खूप चांगला उपक्रम आहे कंदर आपण लोकांशी पण चर्चा करूयात लोकांचं नेमकं म्हणणं काय ते देखील आपण या माध्यमातून जाणून घेऊया तो एनर्जीचा प्रकल्प आहे तो पाहायला इथले रहिवासी म्हणून तुमच्या काय आहे आधी परिस्थिती परिस्थिती होती आणि आता सन सहा साली आम्ही इथे वास्तव्यास वास्तव्या तेव्हा परिसरात पाहिलं तर सगळीकडे असे माश्याचा थर बसलेला असायचा जिकडे बघल म्हणजे जि घरामध्ये आपण जेवण किंवा एखादं अन्न झाकून ठेवणं सुद्धा अवघड होतं एवढी वाईट परिस्थिती पण आज टू एनर्जी प्रकल्प असेल किंवा ह्या प्रकल्पामुळे आम्हाला आज दुर्गंधीचा त्रास सामना काही करावा लागत नाही त्यामुळं आम्ही इथले नागरिक Uh, सध्या दुर्गंधी आणि माश्या किंवा डुकर यांच्या त्रासापासून अलिप्त झालो त्याबद्दल आम्ही खूप समाधानी आहोत आता आम्ही तो वेस्ट एनर्जीचा वे प्रकल्प पाहून आलो नेमकी इथली आधीची परिस्थिती काय होती कचऱ्याशी आता आम्ही काही महिलांशी बोललो महिला म्हणलं आमच्या घरी पाहुणे येत नव्हते म्हणायचे तुमच्याकडे गांधीचं साम्राज्य आहे वास येत वगैरे आता परिस्थिती काय ना आधी काय होत्या किती वर्षापासून मी एकोणीशे चौऱ्याण्णवला इथं आलेलो आहे आधीची परिस्थिती होती ती भरपूर बिकट होती कारण की ना ज्या पहिला कंपाऊंड होत वॉल कंपाऊंड होत त्या पूर्ण बाहेर वॉल कंपाऊंडच्या पूर्ण बाहेर कचरा यायचा आणि त्याच्यानंतर बफर झोन टाकण्यात आल्यामुळे इथं काय केलं पालिकेने इथं काही म्हणजे सुविधा नाही ना नळ नाही ना ड्रेनेज नाही ना काही नाही आणि त्याच्यानंतर ज्यावेळेस दादा आले त्यांनी पहिली प्रोशीच केली बफर झोन कमी करण्याची त्या ते, त्यांनी काय केलं मग नंतर बाकीची सुविधा उपलब्ध केली आणि आता सध्याच्या घडीला की असं आहे की पूर्ण कचरा आत मध्ये आणि काहीच नाही जी पहिली माश्याची होती कृषीच आत्ता काहीच नाही पावसाळ्यामध्ये असं बसलं त्या टायमाला अशा धरलं तरी माश्या येत होत्या अरे मी स्वतः मी तिथं राहिलाय आणि भिंतीच्या कडेला माझं ऑफिस आहे पहिलं जुनं ऑफिस तिथं घर आहे माझं असं बसलं ताटात पडलं तरी एवढ्या माश्या पडत होत्या आणि आता आराम साथ त्या भिंतीच्या आतमध्ये जाऊन सुद्धा जीवू शकतो एवढी चांगली परिस्थिती आता सध्याला आहे इथल्या दोन हजार कधी सहा पासून म्हणताय काय परिस्थिती होती आधी आणि आता काय परिस्थिती हो आधी परिस्थिती गंभीर होत म्हणजे माश्या वगैरे प्रॉब्लेम होती आता काय प्रॉब्लेम नाही आता दहा वर्षपासून फक्त आम्ही व्यवस्थित पहिलं पोहणार का यायचीच नाही तर वा शेती म्हणून काय म्हणायचं हा लेवा शेती तुमच्याकडे म्हणून लोक बोलायचे काय आता वाटत नेमकं पाहुणे आलं की वाज जास्त सुटायची त्यावेळेस लोक मला म्हणायचे काय हा वेळा माणूस आहे ह्या साइड ला एकदम घर बांधकाम करतोय इकडे यायचं अक्षरशः ना तिथंच आम्ही गाडी उभा करायचो एवढ्या चिखलात नाही येतो पाण्यात नाही येतो एवढ्या माशा घर बांधून झाला दोन हजार सहा मी रहिवाशी आलो राहत असताना पूजाला ज्यावेळेस मी आलो त्यावेळेस लोकांना भरपूर मी इन्व्हाइट केलं की घराची पूजा आहे घराची पूजा आहे त्यावेळेस लोकांनी जेवणासाठी मी काहीतरी गोड पदार्थ केले त्यावेळेस तयार झाला भिंती आहे का माश हे समजत नव्हतं त्यावेळेस मला कन्फ्युजन झालं त्यावेळेसपासून माझ्या घरामध्ये कोणता पाहुणा येत नव्हता काय नव्हतं पण असं करत असताना काय करावं काय काना दिवाळी पाऊस झाला की भरपूर वासायचा बाहेर निघायच्या मध्ये तोंडाला कपडे बांधायचं घरच्यांना रोज सेवा खायची पाळायला तुम्ही ह्यापेक्षा झोपडपट्टीने राहिलेलं बरोबर तुम्ही कशाला आता तिकडं मी म्हणलं आज नव्हत्या निघून जाईल वासा आज नव्हत्या निघून जाईन त्यावेळेस दोन हजार आमदार महेश दादा लांडके यांनी दोन हजार चौदा मध्ये एंट्री झाली मध्ये निवडून आले निवडून आल्यानंतर त्यांचा एकच प्रश्न होता की बपोर झोनचा प्रश्न आणि कचरा डिपोचा प्रश्न बपोर झोन त्यावेळेस पाचशे मीटर होता बपोर मध्ये हा क्षेत्र या क्षेत्रामध्ये कसलाही बांधकाम करता येत नाही किंवा तुम्हाला सुविधा देत असता सुविधा नसताना ते आम्हाला त्या ठिकाणी ड्रेन लाईस लाईट पाणी सगळ्यांचा व्यवस्थित झालं होता आणि कचरा डिपो जरी आमच्या मधून शंभर मीटर जरी असला पण त्या कचरा डिपो सध्या आम्हाला कसल्याही प्रकारचा प्रॉब्लेम नाही वास येत नाही कसल्या प्रकारचा जरी वास आला तरी आम्ही समज गडसिंग असो गणेश आंबेकर असो आमच्या कार्यकर्त्यांना सांगितलं की असा ठिकाणी वास येतो तुम्ही करा तुरंत फोन करा तो जे फॉरने असेल का केमिकल असेल ते करून अनेक नेते आले अनेकांनी आंदोलनं केली काही जण त्या ठिकाणी त्या आंदोलनाच्या कचऱ्याच्या जीवावरती नगरसेवक झाले पण कचऱ्याचा मूळ प्रश्न कुठेही सुटला नाही जो गंभीर प्रश्न होता लोकांच्या आरोग्याच्या दृष्टिकोनातून असेल किंवा आणखी कुठल्या दृष्टिकोनात असेल तर तो गंभीर असा प्रश्न दादांनी मुळासहित सहित संपून टाकण्याचा प्रयत्न केला एखादा आजार झाल्यानंतर ना आपण म्हणतो की याला मुळास हा आमच्या वस्तीला लागलेला आजार आहे ही कीड आहे ही कीड घालवण्यासाठी दादाने त्या ठिकाणी त्याच्या मुळांवरच घाव घातलाय फांद्या तोडल्या नाही डायरेक्ट मुळावर घाव घातल्यामुळे आता हे जी कीड आहे ही किडच जळून जाणार आहे आपण बघत असेल वेस्ट एनर्जीचा प्रकल्प त्या ठिकाणी चालू केला तुम्ही इतर कचरा डेपो मध्ये जाऊन बघा हा कचरा जाऊन बघा तुम्हाला त्याच्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणावरती सुधारणा दिसतील वेस्ट एनर्जीचा प्रकल्प असेल त्याच्यानंतर तुम्ही म्हणाल की हा कचरा डेपो आहे का कुठला वेगळं पर्यटन स्थळ आहेत म्हणजे येणाऱ्या काळामध्ये कचरा डेपो तर राहिलेच पण त्याच्यासोबत इथं पर्यटन स्थळ स्वतः निर्माण झालेलं असत तर ह्या दृष्टिकोनातून दादांनी त्याच्यावरती काम करत सुरुवात केलेली प्रमुख समस्या होती कचरा डेपोची की तो वास आणि माशांचं जाळं की खूप प्रमाणामध्ये म्हणजे अक्षरशः आम्ही पसरवल होतो की इथं जागा का घेतल्या आम्ही घर बांधायला पण वेस्टू एनर्जीच्या माध्यमातून दादांनी हा प्रश्न आमचा मार्गी लावला त्याचप्रमाणे बफर झोन मध्ये हा एरिया येत होता आमचे कुठलेही घर हे आ, नियमित होत नव्हतं आणि सर्व बांधकामांना म्हणजे आम्ही जे काही एक गुंठा दोन गुंठे घेऊन बांधलेले आहेत गुंठेवरी नसल्यामुळे सर्व अनियमित बांधकामांना शास्तीकर लागला होता म्हणजे ही जे कचराकुंडीचा वास येत होता ना येणारा पाहुणे आमच्या घरी कधी म्हणायचं बाई तुझ्याकडे आम्ही येणार नाही का म्हणानं ना वास आहे आम्हाला उलटे होते आजारी पडतो तरी पण तुम्ही कशी राहता मग आम्हाला असं विचारायचं तर का राहायला आलो का कारण आम्हाला समजत नव्हतं म्हणजे खूप वास यायचं माश्या यायचं कोरा आजार पडायचं आम्ही आजार पडायची दादा ह्या कचराकुंडीचा सगळ्यात मोठ प्रकल्प हे काढून आपल्याला खूप म्हणजे आदर्श नगर हे कधी कमी पडू दिलं नाही कचरा डिपो जर बघितला आपण त्या कचरा मध्ये वेस्ट एनर्जी हा जो प्रोजेक्ट आहे हा प्रोजेक्ट खूप महत्वाचा प्रोजेक्ट आहे त्या प्रोजेक्टच्या माध्यमातून आज कचऱ्याचा विल्हेवाट जो होतोय तो अतिशय सुंदर होत आहे याचा फायदा ह्या इथल्या नागरिकांना अतिशय सुंदरपणे किंवा आरोग्य आरोग्यदायक या ठिकाणी त्याचा फायदा होत आहे त्या अनुषंगाने या ठिकाणी दादांचा आम्ही सगळ्या नागरिकांच्या वतीनं धन्यवाद करतो